RAT green bait म्हणून एक प्रोडक्ट आहे उंदराला मारण्यासाठी किंवा उंदरं पळून लावण्यासाठी. ज्या जागेला आपण हे प्रोडक्ट ठेवतो, जागेवर, शेतामध्ये असू द्या, घरात, त्या एरियामध्ये उंदरं येत नाहीत. अशा याच्यामध्ये गोळ्या निघतात छोट्या छोट्या. हे 100% ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. उंदरा पळून लावण्यासाठी हे प्रोडक्ट चांगलं कामी येत आहे. आणि ह्या अशा बॉक्समध्ये ठेवायचे. ह्या गोळीला जर उंदराने खाल्लं तर उंदरं पण मरतात. हे कुठल्याही मानवाला किंवा बैलाला किंवा इतर प्राण्यांना हानिकारक नाही. याच्यामुळे उंदरं खरबूज असू द्या, टरबूज असू द्या, गहू असू द्या, याच्यामध्ये ठेवलं तर उंदरं त्याला खात नाहीत. घरामध्ये जरी आपण हे प्रोडक्ट ठेवलं तरी सेफ्टी आहे आणि याच्यामुळं प्रदूषण होत नाही. 100% इको फ्रेंडली प्रोडक्ट आहे, चांगलं प्रोडक्ट आहे. अजून मार्केटमध्ये विकण्यासाठी हे आलेलं नाही.